हे बघ, पप्पांनी त्याला पाव टाकलं की किती खतरनाक खातोय पाव तो. गुड मॉर्निंग गाईज, जय श्रीराम, हर हर महादेव. कसे आहात तुम्ही? तर तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आहे गाईज होळी आणि होळीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपल्या दर्शन ब्लॉग्स यूट्यूब चॅनलकडून. बाकी गाईज, ज्या प्रकारे तुम्ही थंबनेल बघितला तर हो, आपल्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबरचं आगमन झालेलं आहे, तो म्हणजे ससा. तर ह्या सस्याबद्दल गाईज मी फक्त वडिलांकडे विषय केला होता, बाकी ताईला पण माहीत नाही आहे आणि मम्मीला पण माहीत नाही, बाकी भाऊलासुद्धा मी सांगितलं होतं. मी काल रात्री जिथं जॉब करतो तिथून मी आज ससा आणलेला आहे. तर एक वर्ष झालं त्यांनी गाईज पाळलं होतं याला, पण त्यांची इच्छा पूर्ण झाली, सो त्यांनी देऊन दिलेलं आहे आपल्याला की आता तू पाळ भाऊ याला. तर आप माझी पण खूप दिवसापासून इच्छा होती की आपण ससा पाळायला हवा, तर फायनली आपल्याकडे ससा आहे. आणि मी मम्मीला पण नाही सांगितले, ताईला पण सांगितले नाही. तर आता आपण त्यांना एकदम असं सरप्राईज करणार आहोत ससा दाखवून, चल बघू बरं त्यांचे कसे रिॲक्शन असणार आहेत. तर बाकी त्याला काल रात्रीच मी आणलं होतं आणि काल रात्री एका ठिकाणी ठेवून दिलेला होता. त्याला काकडी वगैरे देऊन दिली होती मी खायला. आणि रात्रभरपासून यार काही सकाळपर्यंत म्हणजे मला झोपच नाही लागली. म्हटलं कसा असेल काय असेल हा म्हटलं भाऊ रात्रभर. पण बाकी सकाळी झाली तर मस्त इतका आगाऊ आहे गाईज, नुसता मस्त रात्री पूर्ण काकडी वगैरे खाऊन घेतली आणि सकाळपासून मस्त मस्त्या करतोय. चला मी तुम्हाला त्याला दाखवतो कसा आहे आणि त्यानंतर आपण रिॲक्शन बघू यांचीवाली की कशी रिॲक्शन देतात ते. तर चला, तर हे बघा गाईज, अशा प्रकारे आहे आपला ससा. बघा, जितका साधा दिसतो तितका नाही आहे. बाकी त्याला फक्त हातातून सोडलं की डायरेक्ट गाईज हातातच येत नाही, इतका पळत फिरतो बिलकुल, त्याला पकडायला बिलकुल टाईम लागतो. कसे त्याचे त्याचे पाय बघा कसे येतं, त्यानंतर वरचे छोटे छोटे पाय, इतका सणान पडतो की बाप रे बाप, हातही येत नाही पण कसं तरी पकडावं लागते, आपण पण काही साधी नाही आहे. तर चला आता रिॲक्शन बघू आपण कशी रिॲक्शन येते. तर त्या अगोदर गाईज तुम्ही बघू शकता तिथं त्या कॅरेट तिथं ठेवलं होतं मी त्याला. रात्री बघा पेरू पण देऊन दिला होता आणि त्यानंतर काकडी वगैरे पाणीसुद्धा ठेवून दिलं होतं. तर रात्रभर इथं होता ह्या रूममध्ये तो. चला आता गाईज रिॲक्शन बघूया
तुला नाही सांगितलं होतं ना आणायचं?
कसं आहे.
वाव वाव.
अरे चावत नाही हो, चावत नाही काही.
ए शशू, उ, उ, उ.
अरे नाही चावत तो, किती मऊ आहे
वाव, भारी बसला तो बघ.
ते डोळे बघ किती भारी करतोय.
शशू किती क्यूट आहे रे.
ए शशू,
वाव
काय तिथे कसं वाटतंय का?
असं पैसे
मम्मी, किती क्यूट आहे बघ हे. सोनू
आणि जे काही जसं म्हटलं जातं कान गुलाबी असतात तर हो, हे बघा बिलकुल गुलाबी गुलाबी कान आहे त्याच्यावाले.
क्यूट आहे.
उतर ना आता खालती उतर, उतर उतर, राहू दे,
आणि भरपूर असं नरम नरम आहे गाईज, पूर्ण कपाशी डायरेक्ट कापूस,
वाव, बघ किती
राहू दे ना ग, राहू दे ना ग,
बिलकुल डायरेक्ट कापूस.
माऊ.
बसू दे ना ग माझ्याजवळ त्याला.
तू मम्मी मी म्हटलो होतो, म्हटलं मी काय हे आपलं कासव म्हणतोय ससा आणेल वगैरे, तर तुला वाटलं होतं का खरंच आणेन असं?
नाही, मला वाटलं खूप गंमत करतोय काय म्हटलं होतं.
मी काही त्या असं म्हटलं नव्हतं की मी ससा आणेल, फक्त चालू होतं की जर म्हटलं मम्मी मी ससा आणलं तर तर तू ठेवू देशील का असं तसं.
नाही, मला तर गंमत वाटत होती. त्या याचा नडा नाही बेटा तो.
<laughs>
हा बीड तो कसा घुसून गेला डायरेक्ट.
बीड बीड
म्याऊ म्याऊ
नको ना ग दीदी.
म्याऊ. याची शेपटी बघ, शेपटी, याची शेपटी
असा असा खालून असा
अरे
बघ.
पाय असा.
काय याची शेपटी बघा, हे हे बाई शेपटी त्याची
दीदी घेईन का तो?
हम्म?
नाही चावत ना मम्मी हो.
हे बघा आता.
अरे अरे
माऊ, याची शेपटी बघ, शेपटी.
हा, फोडून टाक.
इथं मागे थोडासा काय टॉयलेट वगैरे करून पिवळा पिवळा होऊन गेला तू इकडे.
इथं पिवळा पिवळा झाला इथं.
ए राजा,
मस्त कोमट पाणी करू.
याचं राजा नाव ठेवू आपण, राजा.
किती क्यूट आहे डायरेक्ट. आणि जसं सांगता काहीच की ते डोळे वगैरे लाल असतात, ते तसं काहीच नाही, डायरेक्ट बिलकुल काळे डोळे, फक्त ते रात्री लाईटामुळे रिफ्लेक्ट होऊन सण लाल दिसतात.
बर.
बघ त्याचे कान बघ.
ई.
ए शशा, किती शांत आहे रे तो.
शांत थांब थोडा टाइम, हाती पण लागणार नाही तुझ्या तो,
असा घे बघ, मांजर पण आहे आणि उंदीर पण आहे.
हाती पण लागणार नाही तुझ्या डायरेक्ट तो. त्याला कसा पकडला मी मलाच माहिती आहे आता, डायरेक्ट कॉट खालती जाऊन बसवला तो. एवढे बघ एवढा
अ, राजा, दीदी तुझी आंघोळ
आता आपण
मोठा.
करीन आता.
आंघोळ करू,
हा, दीदी आंघोळ करील तुझी आता.
मग आपण जेवण करायला जाऊ खाली.
हम्म हम्म
हिरवा भाजीपाला.
हम्म बस मग भाजीपाला खायला असेल तर हिरवा बस मग डायरेक्ट येताना नाही तो हाती विसरून जातो की ससा आणला होता आपण.
हम्म. माऊ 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 माऊ.
हे बघ पप्पांनी त्याला पाव टाकलं की काही खतरनाक खातोय पाव तो.
पाव कुठं गेला? सरकव जरा.
कुठे गेला पाव?
गेला
काय
अरे त्याला उचल,
खाल्ला खाल्ला.
हो नाही ना.
त्याच्या खाली तो.
हे बाय
हे काय, हे घे, हे घे, हे घे,
आताच तर खात होता रे तू, व्हिडिओ चालू केली आहे.
हे घे.
इकडे काय खड्डा करू नको हो तू.
इथं बस इथंच.
कुठं चालला तू आता? हम्म, कुठं चालला रे?
हे बघ, हे बघ, हे बघ.
बोटाला चावून घेऊन सगळं.
बोटाला चावतोय तो.
घे घे ना एवढं बाबा.
ओ बापरे.
चावला ना?
खतरनाक आहे तो. माझं हे करा बरं ते.
चावतो का?
गाईस ते जसे खेळत असताना पप्पांनी त्याला पाव वगैरे दिला, पाव खाल्ला आणि परत ते व्हिडिओ चालू केले. म्हणजे व्हिडिओ समोर खात नव्हता, तर पप्पा त्याला आत घेऊन खाऊ घालत होतं. पप्पांच्या हाताला चावून घेतला गाईस त्यांनी बिलकुल डायरेक्ट, म्हणजे असं छोटंसं असं म्हणजे बारीकसं एकदम आणि कुचला जाते त्याच्यावाले. आता त्याची आपण मस्त आंघोळ करू डायरेक्ट. तेव्हापासून ते सगळ्यांनी त्याला सोडून दिलं, डायरेक्ट घाबरायला लागून गेले त्याला. बाकी चावत तर नाही तसं, पण कसं काय असं चावला काय माहिती. ते की त्यांनी तसं त्या देताना मग सांगितलं होतं की चावत वगैरे काही नाही म्हणे, तो म्हणे एकदम शांत राहतो. तर रात्रीपासून मी खेळतोय काही त्यासोबत, पण तेव्हा तर माझ्याशी काही चावला वगैरे नाही, पण अचानक कसा लिटरली कसं काय तो चावला मलाच कळत नाही आहे. तर आता आपण त्याच्या मस्त कोमट वगैरे पाण्याने आंघोळ वगैरे करू आणि जाऊया कामधंद्याला मग. सो तर आता मस्त आहे गाईस टपामध्ये आपण थंड पाणी आणि गरम पाणी करून मस्त कोमट पाणी केलेलं आहे. तर यामध्ये आपण आता मस्त सश्याची आंघोळ करू. हो, हा आहे आपला ससा आणि हे आहे पाणी. टाकला त्याला याच्यात. चले तुला एक बाहेर निघायला करतोय मम्मी. बघ कसा करतोय बाय तो. वाव, यांनी मस्त पोच दिली. काय देता त्याले हे पाय.
सटकीन तो आता तिथं.
अरे बाप, आता पुरा गरवायला करीन आता.
काय कसं चाटतो त्याचं चालतो.
तू तोंड कसा करतोय बाई. भरतून घेणं जरा. एवढं तुम्ही माझ्या अंगाला बी सहसा पुसत नाही, वल्लाचा वल्लाच निघून जातो मी डायरेक्ट. सो बंद आता बस मध्ये. आणि त्यानंतर हे पाणी पण मध्ये.
आणि ठेव ठेव ठेव.
अजून आंघोळ करायची इच्छा असेल
ते येऊन जातो.
तर पाण्यातच अंग धुवून घेतो. बा तसं जशी आंघोळ झालेली आहे गाईज. तर जसं आपल्याला आंघोळ करायची तशी तर काही झालेली नाही आहे, कारण तो आंघोळच बिलकुल करू देत नाही, डायरेक्ट टपाच्या बाहेरच कुदून गेला आणि बिलकुल असं चावतोय. त्याची ती आदत मोडावी लागेल, कशी मोडावी लागेल काय माहिती. पण जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कशी ते त्याची जी चावण्याची जी सवय आहे ती बंद करता येईल. बाकी तुम्ही बघितलेच कशा प्रकारचे रिॲक्शन होते ताईचे आणि आईचे. तर बाकी आपल्याला परमिशनही भेटलेली आहे त्याला ठेवण्याची घरात. सो उम्मीद करतो गाईज तुम्हाला आजचा हा आपला सश्याचा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉग व्हिडिओ. तोपर्यंत बाय, टेक केअर, हर हर महादेव, जय श्रीराम.